आहोत बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या. तर चला बघूया हे जे मी मनीषा. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठापासून पुरी. वाटण तयार करून घेऊया. हे घेतलाय लसूण एक गड्डी घेतलाय, 5 मिरच्या घेतल्या त्या मोडून घेऊया. इथे 1 चमचा धन घेतलाय, 1 चमचा जिरं घेतलंय, मिक्सरमध्ये टाकूया आणि ह्याला बंद चालू बंद चालू करून बारीक करून घेऊया. पाणी अजिबात वापरायचं नाही. असं बारीक करून घेतलंय बघा, आबड धोबड. कुट्टी घेतल्या. आता बाजरीचं पीठ चाळून घेऊया. 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतले बघा, चाळून घेऊया. अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, चाळून घेऊया. तर जे वाटण बनवून घेतले होतं ते टाकूया ह्याच्यात. आता घेतलेत बघा 2 चमचा तीळ घेतले आणि अजवाईन घेतलाय ते बी टाकूया. अर्धा चमचा बघा मीठ, अर्धा चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा, थोडंसं हिंग, थोडंसं तेल वतूया. बारीक अशी कापून घेतलेली कोथिंबीर. पीठ मळून घेऊया आपण. थोडंसं असं पहिलं कालवून घ्यायचं. आता थोडं थोडं गरम पाणी वतून पीठ मळून घेऊया. घट्ट असं पीठ मळून घेऊया. पीठ बघा छान असं मळून घेतलंय. आता लगे आपण करायला घेऊया. तर पट घेतलंय, पळपुटावर एक प्लास्टिक घेऊया. त्याचं थोडंसं तेल असं पसरून घेऊया. पुरीतला एक गोळा तोडूया आपण ह्याच्यातला पिठातला गोल करून घेऊया असा. हाताने बघा असं हळूहळू असं करून घ्यायचं पुरीला.
हे पहा किती असं गोल लाटून घेतले मी हाताने. साईडला तेल बी ठेवलंय, तेल बी आपलं चांगलं तापलंय. आपण तेलात सोडूया. असं थोडं थोडं तेल सोडूया पुरीवरनी. आता फिरवून घेऊया. बघा कशा टम्म फुगायला लागले त्या. बघा कशा मस्त अशा पुऱ्या फुगायला आल्या त्या बाजरीच्या पिठाच्या. तर बघा बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या बनवून तयार आहे आणि सोबतच आहे लोणचं आंब्याचं. आणि पुऱ्या अशा मस्त फुलले त्या, बघू शकताय तुम्ही. हे पहा कशा टम्म पुऱ्या फुगले त्या आपल्या. तोडून बी दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त पुऱ्या झाल्या त्या. नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि खायला बी मस्त झालते अशा पुऱ्या. करायला तिथं मुलं खायला बी लागली होती. मुलांनी म्हटलं एकदम छान झाले त्या पुऱ्या. तर नक्की तुम्ही बी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.